नमस्कार मित्रांनो, आजची कथा तुमच्या मनाला नक्कीच स्पर्श करणार आहे. आपण सगळेजण देवावर, नशिबावर विश्वास ठेवतो, पण काही वेळेला आपलाच विश्वास आपल्याला अडकून ठेवतो, हे कधी आपण लक्षात घेतलं नाही. आणि आज मी तुम्हाला अशी एक बोधकथा सांगणार आहे जिच्यातून तुम्हाला कळेल की खरा विश्वास म्हणजे नेमकं काय आणि देव किंवा जीवन आपल्याला मदत करत असताना आपण ती मदत कशी ओळखू शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटचा संदेश आपलं आयुष्य बदलू शकतो. असं कधी आपल्यासोबत झालंय का? आपला ज्याच्यावर सर्वात जास्त विश्वास होता तोच माझी मदत करेल असं वाटलं होतं, पण शेवटी मदत झालीच नाही. आणि आजची कथा हेच तुम्हाला सुंदरपणे समजवणार आहे. एका गावात रामू नावाचा एक साधा, शांत, प्रामाणिक आणि देशभक्त शेतकरी होता. त्याची एकच सवय, रोज देवासमोर दिवा लावायचा आणि म्हणायचा, देवा माझं रक्षण कर, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. रामूचं मन खूप भोळं होतं, पण देवावर त्याचा विश्वास फार मोठा होता. एके दिवशी गावात जोरदार पाऊस सुरू झाला. नदीला पूर आला. लोक घाबरून आपापल्या घरातून बाहेर पडू लागले आणि रामूला सगळे म्हणत होते, चल आता आपल्याला गाव सोडावं लागणार आहे, कारण पाणी खूप वाढते. पण रामू म्हणाला, नको, मला माझा देव वाचवेल, मी कुठेही जाणार नाही. काही वेळानं पाणी खूप वाढलं. गावातील लोक पुन्हा बोट घेऊन आले. रामूला म्हणाले, रामू बस, आम्ही तुला सुरक्षित ठिकाणी नेऊ. पण रामू हसून पुन्हा म्हणाला की तुम्ही जा, मला देवावर पूर्ण विश्वास आहे. पुन्हा थोड्या वेळानं सरकारी बचाव पथक मोटार बोट घेऊन रामूकडे आले आणि रामूला म्हणाले, आता तरी चला, पाण्याची लेवल खूप वाढते, तुम्हाला आम्ही सुरक्षित ठिकाणी नेऊ. पण रामू पुन्हा म्हणाला, मला माझ्या देवावर विश्वास आहे, माझा देव मला वाचवेल. शेवटी हेलिकॉप्टर आलं, दोरी खाली सोडली. रामू, ही शेवटची संधी आहे, दोरी पकडून वर ये. पण रामू ठामपणे म्हणाला, मला कुठेही जायचं नाही, देव माझी काळजी घेईल. आणि शेवटी पाणी वाढत गेलं, घर कोसळलं आणि रामू वाहून गेला आणि सर्व शांत झालं. आणि रामू जेव्हा स्वर्गात देवासमोर उभा राहिला, देवाला म्हणू लागला, देवा माझा तुझ्यावर इतका विश्वास होता, मी तुला रोज प्रार्थना केली, तरीसुद्धा तू मला वाचवण्यासाठी का आला नाही? देव म्हणाला, रामू, मी तुला तीनदा मदत केली. पहिल्यांदा गावातील लोकांच्या रूपानं, दुसऱ्यांदा सरकारी बचाव पथकानं आणि तिसऱ्यांदा हेलिकॉप्टरच्या माध्यमानं, परंतु तू एकाही मदतीचा स्वीकार केला नाहीस. मित्रांनो, विश्वास ठेवणं चुकीचं नाही, पण अंधविश्वास ठेवणं फार चुकीचं आहे. मित्रांनो, खरा विश्वास असा असतो जो आपल्याला जागरूक ठेवतो, संधी ओळखायला शिकवतो आणि जी मदत येईल ती स्वीकारायला प्रेरणा देतो. देव चमत्कार करतो, पण थेट येऊन कधीही नाही. तो माणसाच्या, परिस्थितीच्या, संधीच्या माध्यमातून येऊन मदत पाठवतो. आपण डोळे उघडे ठेवून ती मदत जर स्वीकारू शकलो तर आपण कधीच हरू शकत नाहीत. म्हणून मित्रांनो, विश्वास ठेवा, पण सोबत प्रयत्नही ठेवा. देवासोबत स्वतःवरही विश्वास ठेवा आणि आयुष्य दाखवणाऱ्या प्रत्येक संधीचा आदर करा. मित्रांनो, ही कथा आपल्याला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी, व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.